आज 6 डिसेंबर, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मृतिदिन. देशभरात आजचा दिवस mahaparinirvan दिन म्हणून साजरा केला जातो. बाबासाहेब कायदेतज्ञ आणि अर्थतज्ञ तर होतेच, पण समाजसुधारकही होते. सामाजिक भेदभाव विसरून एकसंध समाज निर्मितीमध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. कष्टकरी, शेतकरी आणि महिलांच्या अधिकारांबाबत ते नेहमीच आग्रही असायचे. भारताच्या संविधान सभेच्या ड्राफ्टिंग कमिटीचेही ते अध्यक्ष होते. त्यामुळे त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असे म्हणले जाते. देशाचे पहिले कायदेमंत्री म्हणूनही त्यांनी काम पाहिलं. जाणून घेऊया या अशा महान व्यक्तिमत्वाबाबत काही महत्त्वाच्या गोष्टी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं खरं आडनाव आंबवडेकर होतं, परंतु त्यांचे शिक्षक महादेव आंबेडकर यांनी त्यांना शाळेच्या नोंदीमध्ये आंबेडकर हे आडनाव दिलं आणि तेच पुढे कायम झालं. परदेशातून अर्थशास्त्रात डॉक्टरेट म्हणजे PhD मिळवणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पहिले भारतीय होते. त्या काळातील भारतातील प्रमुख प्रतिभाशाली आणि उच्च विद्याविभूषित व्यक्तींमध्ये त्यांची गणना होत असे. भारतीय तिरंग्यात अशोक चक्र स्थापित करण्याचं श्रेय देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जातं. मध्य प्रदेश आणि बिहारमध्ये चांगला विकास व्हावा यासाठी बाबासाहेबांनी 50च्या दशकातच या राज्यांच्या विभाजनाचा प्रस्ताव मांडला होता, परंतु काही कारणास्तव तो होऊ शकला नाही. पुढे जवळपास 50 वर्षांनी मध्य प्रदेश आणि बिहारचं विभाजन होऊन छत्तीसगड आणि झारखंड या राज्यांची निर्मिती झाली. यावरून आपल्याला बाबासाहेबांची दूरदृष्टी दिसून येते. मुंबईतील दादर येथे हिंदू कॉलनीमध्ये असणाऱ्या बाबासाहेबांच्या राजगृह या निवासस्थानामध्ये त्यांचं खाजगी ग्रंथालय आहे, ज्यामध्ये 50,000पेक्षा जास्त ग्रंथ आणि पुस्तकं आहेत आणि ती जगातील सर्वात मोठी वैयक्तिक लायब्ररी आहे. आंबेडकरांनी लिहिलेलं वेटिंग फॉर अ व्हिसा हे त्यांचं 20 पानी आत्मचरित्र कोलंबिया विद्यापीठातील पाठ्यपुस्तक आहे. कोलंबिया विद्यापीठानं 2004मध्ये जगातील सर्वात श्रेष्ठ 100 विद्वानांची यादी तयार केली होती. त्या यादीत पहिलं नाव बाबासाहेबांचं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 64 विषयात पारंगत होते. याशिवाय त्यांना हिंदी, पाली, संस्कृत, इंग्रजी, फ्रेंच, जर्मन, मराठी, पर्शियन आणि गुजराती अशा 9 भाषांचं ज्ञान होतं. बाबासाहेबांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये 8 वर्षाचं शिक्षण अवघ्या 2 वर्ष 3 महिन्यात पूर्ण केलं. त्यासाठी त्यांनी दिवसातील 24 तासांपैकी 21 तास अभ्यास केला होता. पिण्याच्या पाण्यासाठी सत्याग्रह करणारे बाबासाहेब हे जगातील पहिले आणि एकमेव सत्याग्रही होते. काठमांडू, नेपाळ येथे 1954मध्ये झालेल्या जागतिक बौद्ध परिषदेत बौद्ध भिकूंनी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना बौद्ध धर्माची सर्वोच्च पदवी बोधिसत्व बहाल केली होती. लखनौमधील आंबेडकर स्मारक पार्क त्यांच्या स्मृतींना समर्पित आहे. येथील चैत्यभूमीत आपल्याला त्यांचं जीवनचरित्र बघायला मिळतं. या स्मारकातील बसलेल्या स्थितीतील आंबेडकरांचा कांस्य पुतळा हा वॉशिंग्टन DC मध्ये असलेल्या लिंकन स्मारकातील अब्राहम लिंकन यांच्या पुतळ्याप्रमाणे बनवण्यात आला आहे. बाबासाहेब हयात असताना 1950 साली त्यांचा पहिला पुतळा बनवण्यात आला आणि हा पुतळा कोल्हापुरात बिंदू चौकात बसवण्यात आलाय. बौद्ध धर्मातील सर्वात महत्त्वाचे तत्व आणि ध्येय म्हणजे परिनिर्वाण. परिनिर्वाण या शब्दाचा अर्थ मृत्यूनंतर निर्वाण अर्थात मुक्ती असा होतो. बौद्ध धर्मानुसार mahaparinirvan हे आयुष्याचं प्रमुख तत्व आणि ध्येय मानलं जातं. बौद्ध धर्मातील लोक बाबासाहेबांना बोधिसत्व मानतात, त्यामुळे त्यांच्या पुण्यतिथीसाठी mahaparinirvan हा बौद्ध संकल्पनेतला शब्द वापरण्यात आला आहे. Ritam मराठीकडून आज डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांच्या mahaparinirvan दिनानिमित्त विनम्र अभिवादन.